स्थानिक मराठा शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित शांतिनिकेतन इंटरनॅशनल स्कूल अमरावती येथे नुकताच तीन मार्च रोजी वर्ल्ड वाईल्ड लाईफ डे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या अंतर्गत प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी विविध प्राण्यांच्या वेशभूषा सादर केल्यास विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना वन्य प्राण्यांची ओळख व्हावी तसेच त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. International school twinkle pre primary ही अमरावती येथील विदर्भातील एकमेव थ्री डी डिजिटल स्कूल आहे की जिथे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष जंगली जनावरांसोबत रममाण होण्याची संधी त्यांनी अनुभवली. त्यातूनच प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी या विविध प्राण्यांच्या वेशभूषा सादर केल्या. या उपक्रमामध्ये एल के जी आणि नर्सरीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. यामध्ये रोहिणी मोरे हिने मोराची भूमिका तर केतकी सितारे कांगारूची भूमिका, नेतल लकडे हिने पांडा, स्वर्णिम उमाळे हिने कोल्हा, चारुशी वर्मा हिने जिराफ, शिवम मुंडे याने जिराफ अशा वेगवेगळ्या भूमिका या विद्यार्थ्यांनी साकारल्या. पालकांनी मोठ्या उत्साहाने या उपक्रमाला सहयोग दिला आणि आपापल्या पाल्यांना छान वेशभूषेसह सजवून पाठविले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.